शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करून या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. मला अतिशय आनंद आहे की महाराजांचा जन्मोत्सव केवळ भारतामध्ये नाही तर जगातल्या किमान 20 देशांमध्ये आज साजरा केला जातो आहे. अशा प्रकारचं आमच्या महाराजांचं जागतिक लौकिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला कल्पना आहे, जेव्हा उभ्या भारतामध्ये अनाचार होता, दुराचार होता, अत्याचार होता, अंधकार होता आणि ज्यावेळी भारतातले अनेक मोठे राजे आणि राजवाडे हे परकीय आक्रमकांचं, मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्यांच्या पायथ्याशी काम करण्याकरता उत्सुक होते, काम करत होते, अशा परिस्थितीमध्ये या मराठी मुलखामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, शिवबा तुला या मराठी मुलखाला स्वतंत्र करायचं आहे, या हिंदुस्थानला स्वराज्य द्यायचं आहे आणि इथल्या रयतेला या अनाचार, दुराचार आणि अत्याचारापासनं या ठिकाणी स्वातंत्र्य द्यायचं आहे. छत्रपती शिवरायांनी हातामध्ये तलवार घेतली, 18 पगड जातीच्या सामान्य मावळ्यांना एकत्रित केलं, त्यांच्यामधलं पौरुष जागृत केलं, त्यांना सांगितलं तुम्हाला देव, देश आणि धर्माकरता लढाई करायची आहे, कोणाला राजा बनवण्याकरता ही लढाई नाही आहे, रयतेचं राज्य तयार करण्याकरता आपल्याला ही लढाई लढायची आहे आणि आपल्या आया बहिणींची अब्रू त्या ठिकाणी सावरली गेली पाहिजे, आपल्या गरीबावर होणारा अत्याचार हा समाप्त झाला पाहिजे, याकरता आपल्याला लढाई लढायची आहे. आणि त्या मावळ्यांनी चमत्कार करून दाखवला. लाखाची फौज घेऊन मुघल यायचे आणि 5000 मावळे त्या मुघलांना परास्त करायचे आणि शेवटी छत्रपतींनी या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली आणि आमचा आत्माभिमान हा जागृत करून दाखवला. छत्रपतींनी अशा प्रकारचा अंगार फुलवला की त्यानंतर मराठ्यांनी थेट अटकेपार अफगाणिस्तान पर्यंत झेंडे रोवले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करून पूर्ण भारताला त्या हिंदवी स्वराज्याने व्यापलं. ही छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारताला दिलेली देण होती.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.